हे जे आळणी सूप आहे किंवा हे आळणी पाणी आहे तर हे मी स्पेशली लहान मुलांसाठी बनवणार आहे. तर मी फ्रेश अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. तर मटणाला हळद पावडर आणि गरम मसाला थोडासा लावून मिक्स करून घेतला आहे आत्ता आणि 5 ते 10 मिनटं हे बाजूला ठेवणार आहे. तर कुकर घेतला आहे, कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये कांदा टाकला, कांदा टाकल्यानंतर रोस्टेड जिरा पावडर वेलनेस ही माझ्याकडे अवेलेबल होती म्हणून मी 1 चमचाभर ती टाकली. त्याच्यानंतर जे मटण हळद मीठ लावून ठेवलं होतं बाजूला ते त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि झाकण ठेवून चांगली एक वाफ काढून घेतलेली आहे. तर वाफ काढून घेणं खूप गरजेचं आहे, कारण वाफ काढून घेतली ना तर तो मटणाचा जो वास आहे ना तो सगळा निघून जातो. अशा पद्धतीनं झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली. मस्त सगळं मिक्स करून घेतलं पुन्हा एकदा. असं सिंपल पद्धतीनं केलेलं आळणीची सूप आहे ना, फक्त मटणाचं पाणी, तर त्याची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि जेवढं आपल्याला आळणी सूप पाहिजे तेवढंच मी ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी ॲड केल्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण आधीसुद्धा आपण मीठ लावलं होतं त्यामुळं थोडंसं मीठ टाकून घेतलं. नंतर कुकरचं झाकण लावलं आणि 3 शिट्ट्या काढून घेतल्या. मटण चांगलं मस्त असं शिजलेलं आहे आणि तयार आहे आपलं आळणी सूप. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. मस्त तयार आहे आपलं गरमागरम मटणाचं आळणी सूप, आळणी पाणी. एकदम सिंपल पद्धतीनं खूप कमी मसाले वापरून आळणी सूप काढले. Thank you.